मध्यरात्री दरम्यान पूर्णा परिसरात मोठा पाऊस झाला. तालुक्यातील लिमला मंडळात पावसाचं प्रमाण अधिक होतं. ढगफुटी सदृश्य झालेल्या या पावसामुळे मुंबर, गोळेगाव, धानोरा काळे, देऊळगाव दुधाटे, माहेर, वझूर, देवठाणा, बानेगाव या भागामध्ये शेती पिकांचं मोठं नुकसान झालंय. मुंबर येथील ओढ्याला पाणी आल्यामुळे काही काळ गावाचा संपर्क बंद झाला होता. पावसाचा जोर इतका प्रचंड होता की माहेर परिसरात वाहणाऱ्या छोट्या नदीला तासाभरातच पूर आला. पुराचं पाणी परिसरातील शेतामध्ये घुसलं. कापूस, सोयाबीन, तूर यासह पाण्याच्या माऱ्याने ऊसाचे पिकंसुद्धा आडवी पडली. सोयाबीन, कापूस, तूर, मूग वाढीला लागले असता पावसानं ते पूर्णतः नष्ट झाले आहेत. मुंबर येथे पावसामुळे शेतात पाणी साचले. शेतकऱ्यांच्या शेतीचं आणि त्यातील वांग्यांचा प्लॉट पूर्णतः पाण्याखाली गेलाय. ठिबकचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालं.
माझं नाव गिरीश उत्तमराव शिंदे, राहणार मुंबर. रात्री झालेल्या अतिवृष्टीमुळे माझी संपूर्ण जमीन या ओढ्याच्या पाण्याखाली गेली. तो इथे एक प्लॉट होता वांग्याचा, तो संपूर्ण पाण्यामुळे खचून उठून गेला. इथे विहीर आहे, ड्रीप केलेलं होतं, संपूर्ण ड्रीप एक सोलार रोडची मोटार वाहून गेली. त्या पावसामुळे आमचं प्रचंड नुकसान झालं.
मी श्याम दत्तराव शिंदे, राहणार मुंबर, तालुका पूर्णा. आमच्या इथे काल रात्री मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस झाल्यामुळे आमच्या शेतजमिनीत कमीत कमी 3 फूट पाणी आहे. सोयाबीन पूर्ण पाण्याखाली गेलेले आहे रात्री. आणि गावात येणारा मुख्य रस्ता म्हणजे वरडा, त्या रोडवरील रस्ता खचून असा खड्डे पडलेले आहेत. तरी
ठिबकचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. नुकसान झालेले शेतीचे तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना तातडीने मदत करावी, अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे.